नमस्कार तुंगकर, आपलं जग स्क्रीनवर पाहायचे का? चला तर मग, संस्कृती कला मंच तुंगमध्ये तुमचं स्वागत. आपलं चॅनल हक्काचं चॅनल, जिथे प्रत्येक व्हिडिओ आपल्या रंगीबेरंगी सामुदायिक जीवनाचा एक भाग आहे. ताज्या स्थानिक कार्यक्रमांपासून आणि सांस्कृतिक विधीपासून ते मजेदार विनोद आणि शेतीच्या टिप्सपर्यंत आम्ही तुम्हाला तुमचं हृदय आणि आत्मा दाखवतो. ह्याच्या ड्रेलापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स. आम्ही फक्त एक चॅनल नाही, आम्ही तुमचे शेजारी, तुमचे मित्र, तुमचे कुटुंब आहोत. स्थानिक बांधकामाच्या अपडेट्सबद्दल जाणून घ्यायचे नाही का, किंवा तुम्ही चुकवलेल्या सणाबद्दल माहिती करून घ्यायचे नाही का? आम्ही सगळं दाखवतो. चला तर मग, आपल्या परंपरा साजऱ्या करूया, आपल्या कथा शेअर करूया आणि एकत्र हसूया. फक्त पाहू नका, या प्रवासात सामील व्हा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या समुदायाशी जोडलेले राहा. लक्षात ठेवा, हे फक्त एक चॅनल नाही, हे आपलं चॅनल आहे, तुमचं चॅनल आहे. चला ते एकत्र मिळून उत्तम बनवूया. संस्कृती कला मंच तुंग, आपलं चॅनल हक्का.